सर्व युवा प्रशिक्षणार्थ्यांसाठी नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत युवा प्रशिक्षणार्थी सध्या स्थिती काय आहे, त्याच्यात आपण विद्यावेतनपासून वंचित, कामाचा अतिरिक्त ताण, अधिकाऱ्यांकडून धमक्या अथवा आर्थिक पिळवणूक, सहा महिन्यानंतरची भीती कायम, महायुती सरकारकडून न्यायाची अपेक्षा या मुद्द्यांचा अभ्यास करणार आहोत. पहिला आहे विद्यावेतनपासून वंचित. बघा मित्रांनो, दोन ते तीन महिने होण्यात आले, काही डिपार्टमेंटचे काही जिल्हा परिषदांचे पगार झाले, परंतु अद्याप भरपूर डिपार्टमेंट अथवा जिल्हा परिषदा बाकी आहेत, त्यांचे पगार अजून व्हायचे बाकी आहे. आधीच ते तुटपुंजे मानधन, विद्यार्थी आपल्या स्वखर्चाने येण्या जाण्याचा खर्च करीत आहे, तरीसुद्धा अद्यापपर्यंत विद्यावेतन मिळालेले नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे कामाचा अतिरिक्त ताण. बऱ्याच ठिकाणी सदर प्रशिक्षणार्थ्यांना डायरेक्ट कामाला जुंपवलं जात आहे मित्रांनो. वास्तविक पाहता आपलं हे फक्त प्रशिक्षण आहे, आपल्याला त्या ठिकाणी त्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत, परंतु तसं न करता शाळा जरी म्हटली तर पूर्ण दिवसभर वर्ग दिला जातो, ते शिक्षक कुठंतरी बाहेर कामाला जातात, त्यामुळे सर्व शाळेची जबाबदारी असो किंवा एम एस ई बी असो किंवा एस टी महामंडळ असो किंवा अंगणवाडी असो, त्या ठिकाणी प्रत्यक्ष कामाला दिवसभर जुंपवलं जात आहे मित्रांनो. म्हणून आपल्या प्रशिक्षणार्थ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण वाढत आहे. पुढचं महत्त्वाचं आहे मित्रांनो, अधिकाऱ्यांकडून धमक्या, आर्थिक पिळवणूक. बऱ्याच ठिकाणी अधिकाऱ्यांकडून असं सांगितलं जातं की तुमचा पगार काढण्यासाठी आम्हाला खर्च येतो, तरी तुम्ही काहीतरी आम्हाला द्या. त्यात आधीच थोडके मानधन, त्यात पुन्हा पैशांची मागणी केली जाते, नाही दिलं तर तुमचा चेहरा बॅड करू, तुम्हाला भविष्यात नोकरी लागणार नाही, अशासुद्धा धमकी आपल्याला मिळत आहे मित्रांनो. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे सहा महिन्यानंतरची भीती कायम. बघा मित्रांनो, आपल्याला रोजगार दिला त्याबद्दल मी शासनाचा जरी आभारी असलो, परंतु सहा महिन्यानंतर काय आमचं दोन ते तीन महिने होण्यात आले, उर्वरित तीन महिन्यानंतर आम्ही पुन्हा बेरोजगार होणार अशी भीती सर्व प्रशिक्षणार्थ्यांना सतावत आहे मित्रांनो. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे महायुतीकडून न्यायाची अपेक्षा. बघा मित्रांनो, लाडकी बहीण असो किंवा आपली योजना असो, त्यामुळे महायुती सरकारला घवघवीत यश मिळाले. आधीच मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर प्रचार सभेत विद्यावेतन वाढवण्याविषयी या त्या ठिकाणी सांगितलं होतं, परंतु मला वाटतं मित्रांनो, महायुतीकडून अशी अपेक्षा आहे की सर्व प्रशिक्षणार्थ्यांना या ठिकाणी कायमस्वरूपी करावे. आधीच तुटपुंज्या मानधनावर आपण सहा महिने खूप मेहनत घेलेली घेतलेली आहे मित्रांनो, तेव्हा सरकारकडून एवढीच अपेक्षा आहे की आपल्या लाडक्या भाऊंना त्यांनी परमनंट करावं. ही आजची महत्त्वपूर्ण बातमी. धन्यवाद मित्रांनो.